वाडा नगरपंचायतकडून प्लास्टिक पिशवी जप्तीची कारवाई करण्यात आली असून या कारवाईमध्ये 70 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलेलं आहे. नगरपंचायत हद्दीत खांडेश्वर नाका ते परळी नाका दरम्यान विविध प्रकारच्या व्यावसायिकांवर प्लास्टिक पिशवी जप्तीची ही धडक कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये 70 किलो प्लास्टिकच्या पिशव्या जप्त करून सुमारे प्रत्येकी 5,000चा दंड वाडा नगरपंचायत विभागाच्या घनकचरा विभागाच्या पथकाकडून वसूल करण्यात आला असून या पिशव्या वापरात येऊ नये म्हणून या पिशव्यांच्या मधोमध छेद करण्यात आलेला आहे. नगरपंचायतकडून प्लास्टिकची पिशवी वापरावर प्रतिबंध लावण्यात आलेला आहे. असे असताना व्यावसायिकांकडून प्रतिबंधक प्लास्टिकच्या पिशव्यांचा सर्रास वापर केला जाते. या प्रकारच्या पिशव्यांचा वापर करू नये या संदर्भात नगरपंचायतकडून व्यावसायिकांना काही दिवसापूर्वी सूचनाही देण्यात आल्या होत्या. या सूचनांचं पालन न केल्यामुळे आज वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी मनोज पष्टे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी या भागातील सर्वच प्रकारच्या व्यावसायिकांवर प्लास्टिक जप्तीची कारवाई केलेली आहे. या सूचनांचं पालन न झाल्यामुळे वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी मनोज पष्टे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी या भागातील सर्वच प्रकारच्या व्यावसायिकांवर प्लास्टिक पिशवी जप्त आणि दंडात्मक कारवाई केली आहे.